जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादीच्या वतीने विनम्र अभिवादन. समतावादी विचार रुजवण्यासाठी समाज प्रबोधन करणारे विज्ञानवादी आणि महान तत्ववेत्ते, कृतिशील समाजसुधारक विश्वगुरू महात्मा बसवेश्वर महाराजांना जयंतीनिमित्त जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, आनंद मुस्तारे, प्रकाश जाधव, आमिर शेख, बसवराज बगले, युवराज माने, सोमनाथ शिंदे, आशुतोष नाटकर, बसवराज कोळी, तुषार जक्का, दत्ता वडगंची, अनिल छत्रबंद, इरफान शेख, प्रज्ञासागर गायकवाड, दशरथ शेंडगे, यशराज डोळसे, सरफराज बागवान, महिला पदाधिकारी कार्याध्यक्ष चित्रा कदम, महिला प्रदेश सरचिटणीस लता ढेरे, कांचन पवार, शोभा गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
या ठिकाणी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष श्री संतोष भाऊ, कार्याध्यक्ष श्री जुबेरभाई आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन महात्मा बसवेश्वर चरणी अभिवादन केलं, त्याबद्दल मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो. जगज्योती महात्मा बसवेश्वरांनी या जगात सर्वप्रथम समतेची बीजं रुजवली, पहिली लोकशाही संसद स्थापन केली. बाराव्या शतकात त्यांनी जे आचार विचार संस्कार आपल्याला दिलेले आहेत त्याचं अंगीकारून त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार आज हे आपण वाटचाल करीत आहोत, हे खरं आपलं सद्भाग्य आहे. जगात फक्त तीन महात्मे आहेत, महात्मा बसवेश्वर, महात्मा गांधी आणि महात्मा फुले. महात्मा ही उपाधी सर्व धर्म समानतेची शिकवण देणाऱ्या थोर संतांनाच मिळते. अशा या संतांच्या चरणी नतमस्तक होण्याची संधी आज आम्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांना मिळाली. यानिमित्त आणि अक्षय तृतीयेनिमित्त आपल्या सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. महात्मा बसवेश्वर स्मारक कृती समितीच्या वतीनं आणि सकल लिंगायत महासमितीच्या वतीनं सर्व सोलापूरवासियांना, बसव भक्तांना पुन्हा एकदा बसव जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. जगज्ज्योती बसवेश्वर महाराज की, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की.
शांती, समता आणि बंधुत्व याची याचा शिक याची शिकवण आणि संदेश देणारे महान आद्य क्रांतिकारक जगद्गुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंती, त्या जयंतीच्या निमित्त मी सर्व सोलापूरकरांना, सर्व महात्मा बसवेश्वर भक्तांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज आज अक्षय तृतीया आहे, त्याचे देखील सर्व सोलापूरकरांना मी मनापासून शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जगद्गुरू महात्मा बसवेश्वर महाराजांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.